नागपूरमधून एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. खापरी येथील तृप्ती बार अँड रेस्टॉरंट बाहेर बुधवारी रात्री उशिरा एक भीषण अपघात घडला आहे. या भरधाव वेगातील ऑडी कारने अॅक्टिव्हा चालकाला जोरदार धडक दिली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.
नागपूरच्या खापरी परिसरात तृप्ती बार अँड रेस्टॉरंट बाहेर बुधवारी रात्री 11 ते 11:30च्या सुमारास एक गंभीर अपघात घडला. एका पांढऱ्या रंगाच्या ऑडी कारने भरधाव वेगाने वळण घेताना एका अॅक्टिव्हा चालकाला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की अॅक्टिव्हा चालक गंभीर जखमी झाला असण्याची शक्यता आहे. अपघाताची ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील फुटेजनुसार ऑडी कार अत्यंत वेगात होती आणि वेग नियंत्रित न झाल्याने ती दुचाकीवर धडकली. या घटनेत अनियंत्रित वेग हेच मुख्य कारण असल्याचे प्राथमिकदृष्ट्या दिसत आहे. या अपघाताची माहिती बेलतरोडी पोलीस ठाण्यात देण्यात आली असून पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. अशा घटनांमधून रस्त्यावर होणारे जीवघेणे अपघात आणि वेग मर्यादेचे उल्लंघन किती धोकादायक ठरू शकते हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.
या अपघातामुळे नागपुरातील रस्त्यावरील वाढत्या अपघाताचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता होत आहे.